श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती. मकर संक्रांत दोन हजार पंचवीस यंदा संक्रांत कशावर आलेली आहे, कोणता रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे आणि कुठल्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच पहा, संक्रांत काळामध्ये कोणते कामे करावीत आणि कोणते कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत आणि पहा कोणते कामे करणे हे गरजेचे आहे. संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दानव काय द्यावे आणि संक्रांत काळात अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हटले जाते किंवा म्हणतात. पहा, म्हणजेच सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असे म्हटले जाते. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा सगळे मिळून करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण जे आहे ते सुरू होते आणि उत्तरायणाचा काळ अधिक पहा शुभ असा मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांत अगदी विशेष असे मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला हिंदूंचा सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असेल तरी सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिन्याने सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. मराठी महिन्याप्रमाणेच मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच असते. आणि या सणाचे एक विशिष्ट म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीला येतो. मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. पहा, यंदा मंगळवारी मकर संक्रांत आलेली आहे आणि त्या दिवशी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. वार मंगळवार आहे आणि दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून पहा, चोपन्न मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाळ हा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत. तर बघा, संक्रांत ही दुसरं तिसरं कोणी नसून एक देवीचंच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या गोष्टी परिधान केलेल्या असतात ना पहा, त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण पहा. तर पहा, मकर संक्रांत हे दुसरं तिसरं काही नसून ती एक देवीचंच रूप आहे. पहा, देवीने किंवा संक्रांतीने ज्या वस्तू धारण केलेल्या असतात त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने त्याचे वाहन पहा वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळं वस्त्र हे परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे आणि केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने पहा ती कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पाया पायास भक्ष करीत आहे. पहा, जातीने सर्प आहे, भूषणार्थ मोती धारण केलेले आहे आणि वारणावर वा नक्षत्र पहा महोदरी असून समूह मुहूर्त पंचेचाळीस आहे आणि ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. पहा, आता संक्रांतीचे फळ काय आहे ते आपण पाहूयात. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांत जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला विशेष महत्त्व आहे. तर पहा, आपल्याला या काळात काय दान करायचे आहे. तर आपल्याला दान करत असताना दानामध्ये नवीन भांडे, गाईला घास किंवा चारा, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता किंवा दान देऊ शकता. पहा, आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे किंक्रात. किंक्रात जी आहे ती पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कि किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेची पहा मुक्तता केली होती, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो किंवा ओळखला जातो. पहा, पंचांगणात हा दिवस कधी दिवस म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी माणसे दान देतात, त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. पहा, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला दान द्यायचे आहे. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजतो ना, तर ते सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या काळामध्ये कधीही दान धर्म करू शकता. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला छान असं स्वच्छ स्नान करून पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल आपल्याला अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्याला अर्घी द्यायचं आहे. आणि शक्य असेल तर तांब्याच्या तांबना तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर त्यामध्ये थोडेसे तुम्हाला कुंकू, तीळ आणि तुम्हाला आपल्या लाल फूल त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचे आहे. पहा, हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे पहा, सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवताची विशेष पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य हे चांगले राहते. पहा, त्यामुळे तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा. तसेच पहा, तुम्ही तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे, फायदा होईल. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्या तुम्हाला पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरीही तुम्हाला चालू शकतं. पहा, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नानाला विशेष असे महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं जर शक्य असेल तर तुम्ही अवश्य जावे. तुम्हाला जर जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी जसं सांगितलं त्याप्रमाणे पण तुम्ही करू शकता. पहा, आता आपण पाहणार आहोत संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामेही वर्ज्य करायची आहे. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणे, तसेच पहा घरामध्ये वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, शिव्या द्यायच्या नाहीत. उलट उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण अतिशय आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे आपल्याला म्हणायचं आहे. आपल्याला केवळ या सणालाच मिळ मिळते बरं का, त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने आणि उत्साहाने आपल्याला साजरा करायचा आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे हे कामसुद्धा टाळायचे आहे. त्याचबरोबर कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे याची दक्षतासुद्धा आपल्याला घ्यायची आहे. गाई म्हशीची धार काढणे सुद्धा या दिवशी आपल्याला वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध दुभती जनावरे असतील त्यांनी पहा धार काढायची नाही. त्यांना शक्य नसेल तर त्या दिवशी काढल्या तरी चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवे तेवढे जास्तीत जास्त नियम हे आपल्याला पाळण्याचा प्रयत्न नक्कीच करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. या दिवशी आप आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. तर अशा प्रकारे पहा जी काही कामे सांगितलेले आहे ते आपल्याला संक्रांतीच्या काळामध्ये वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीचे अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे सुगड पूजन करण्यालाही खूप जास्त महत्त्वाचे मानले जाते. ज्या काही सुगड पूजन करतात ते पहा त्याला बोळकी म्हणतात, खण म्हणतात. तर अशी घराण्यात प्रत्येक सुवासिनींची पाच सुगड म्हणजे एक खण असा पूजायचा असतो. म्हणजेच घरात एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या स्त्रिया असतील त्यांचे प्रत्येकीच्या वेगवेगळ्या पाच पाच सुगड आपल्याला पूजायच्या आहेत. त्या सुगडांमध्ये वौसा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांती हा भारतातील खूप मोठा सण हा आहे. पहा, शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये शेतीमधील जी काही पिके असतात ती आपल्याला या सुगडमध्ये भरायची असतात वौसा म्हणून. आणि त्या कोणी घो गव्हाच्या ओंब्या घालतं, बोरं घालतं, ज्वारीची कणसे घालतात, हरभऱ्याचे घाटे घालतात, घेवडा, वाटाणा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, तीळ, गूळ हे सर्व पदार्थ त्याच्यामध्ये भरले जातात आणि त्याची पूजा मनोभावी केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असते आणि ते वाणामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. पहा, हा सर्व वौसा गोळा करून त्या सुगडमध्ये भरला जातो. आणि पहा, नंतर तुम्ही जेव्हा काय कधी हळदी कुंकाचा कार्यक्रम करता किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकासाठी बोलवता तर त्यांना हे एक एक सुगड म्हणून दिले जाते किंवा मग ह्यातले जो ओसा आहे तर तो ओसा ओटीमध्ये घातला जातो. पहा, बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी विडे वगैरे घेतले जातात त्या दिवशीच या सुगडमधला जो वौसा आहे तो सुवासिनींच्या ओटीमध्ये घातला जातो. काही ठिकाणी पहा, हे सुगडच एक एक सुवासिनींना वाण म्हणून दिला जातो. प्रत्येकाच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. प्रत्येक सुवासीन अशाच पद्धतीने एकमेकांना हे वाण जे आहे ते देतात. पहा, पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवासन स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरिता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा असतो, कारण या दिवशी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात आणि मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम कधीही करू शकता. तसेच पहा, आपल्याला माहीतच आहे की संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याला खूप महत्त्व आहे. पहा, म्हणूनच तो रंग हा संक्रांतीसाठी शुभ मानला जातो. फक्त फक्त संक्रांत देवीच हे वेगवेगळे रंगाचे वस्त्र हे परिधान करत असते ते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांतीने देवीने परिधान केलेले असतं तो रंग वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगाचे संक्रांत देवीने वस्त्र हे परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस चुकूनही आपल्याला या दिवशी घालायची नाही. पहा, डोक्यात पिवळ्या रंगाची फुले देखील आपल्याला लावायची नाही. थोडक्यात काय तर या दिवशी आपल्याला पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. पहा, आपल्याला काल गणेश संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस हा मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तर पहा, तुम्हाला आजचा व्हिडिओतील माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.